नमस्कार, मी समाधान पाटील. आम्ही समर्थ शेतकरी गट आव्हाने इथून आम्ही दिल्ली ह्या ठिकाणी महाराष्ट्र सदन नवी दिल्ली आयोजित मकर_संक्रांती महोत्सव निमित्त ह्या ठिकाणी जे हुरडा_पार्टी आयोजित करण्यात आलेली आहे, याच्यामध्ये आमचं जळगाव जिल्ह्यातील जवळपास अडीचशे हेक्टरवरती वांग्याची लागवड असते आणि भौगोलिक आम्ही त्या वांग्यांसाठी भौगोलिक मानांकनसुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आमच्या जळगाव परिसरातील आसोदा, भादली आणि बामनोद अशा विशिष्ट परिसरातील भरीत हा जो ॲटम आहे हा प्रसिद्ध आहे आणि तो दिल्लीकरांना, दिल्लीतील ह्या ठिकाणी जे काही मराठी रहिवासी असतील त्यांना तो कळावा ह्या निमित्त आम्ही आमची प्रसिद्ध असलेली कण्णा भाकर, भरीत ताजी भाजी आणि त्याच्याबरोबर तळलेले पापड असतील, त्याच्यानंतर प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उन्नयन योजनेअंतर्गत केळीवरती बनवलेले वेफर्स असतील, त्याच्यानंतर चिक्कीचे आयटम्स असतील, तर ह्या ठिकाणी आम्ही ते ह्या महोत्सवामध्ये ठेवलेले आहेत. तर मी दिल्लीतील मराठी रहिवासी यांना आवाहन करतो की त्यांनी ह्या भरीत भाकर ह्या महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थाचा त्यांनी स्वाद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.